हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज dodkyachi sukhhi bhaji बनवणार आहे. हे बघा, एक पाव दोडके आहे आणि याच्या अशा पूर्ण अशा शिरा काढून घ्यायच्या अशा. हे बघा, अशा शिरा काढून कापून घ्यायचे आहे. हे बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे आणि दोन ते अडीच चमच तेल आहे. तेल तापलं पण यामध्ये आपण मोहरी ॲड करू आणि मोहरीला तडतडू द्यायचं आहे. म्हणजे मग दातात आलं म्हणजे मग ते कच्चे राहिले तर चांगले नाही वाटणार. आणि तडतडल्यानंतर आपल्याला जिरं ॲड करायचं आहे, थोडं अर्धा चमच. आणि लस लसण हे बघा असं बारीक कट करून घ्यायचं आहे, लसूण ॲड करायचं आहे. आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा फोडणीच्या वेळेस, थोडं लसणला ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे, कच्चे राहते. याला थोडंसं आपण परतून घेऊ असं. आणि यामध्ये छोटा एक कांदा असा बारीक कट केलेला आहे, हे बघा. आता कांदा ॲड करू आणि कांद्याला पण छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये हळद आणि तिखट आहे, तिखट आवडीनुसार घेऊ शकता. आणि आपला कांदा पण छान परतला गेला आहे. आता यामध्ये तिखट आणि हळद ॲड करू आणि याला मिक्स घेऊ करून. आणि टोमॅटो वगैरे काही टाकायचं नाही आहे, आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. आणि ही हे दोडके पा पाण्यामध्ये नाही जमत, तेलामध्ये शिजून जाते. गरम मसाला आहे आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. आणि गरम मसाला तुमच्याकडे जे असेल ते घेऊ शकता. ह्याला असं परतून घ्यायचं छान मिक्स करून झालेला आहे. तिखट पण आपलं परतून झालं आहे. आणि हे बघा, मी असे काप केलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोडके कापू शकता. आणि याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचं नाही आहे, नाहीतर पूर्ण पाणी अंदर घुसून पानचट होऊन जाते भाजी. आणि पाणी म्हणजे यामध्ये ॲड करायचंच नाही आहे. मिठाच्या पाण्यामध्ये तेलामध्ये याला छान असं स्लो आचेवर परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, याला लगेच फिरवून फिरवून घ्यायचं आहे. दोडके दोडक्याच्या शिरा काढल्या म्हणजे लवकर शिजून जाते. आता याला स्लो गॅसवर झाकून ठेवायचं आहे.
पाच मिनिट झालेले आहे स्लो गॅसवर. हे बघा मिठाचं पाणी आणि थोडं तेल, आणि थोडं तेल का नाही या भाजीमध्ये अर्धा चमच जास्त पण टाकलं तरी जमून जाते, कारण तेलाने पाणी टाकलं तर खूप चव नाही वाटत. हे बघा छान, आणि अशी भाजी लवकरच शिजून जाते. आणखी आपण वाफेमध्ये ठेवून देऊ. आणखी एक मिनिट ठेवलेला आहे मी, एक ते दोन मिनिट झाले आता आपली भाजी तयार. हे बघा आणि छान वाटते, ट्राय नक्की करा. आणि टिफिनसाठी सुद्धा हे देऊ शकता, मोकळी आहे ना. आणि ट्राय नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आता आपली दोडक्याची भाजी तयार. हे बघा छान टेस्टी वाटते.